जिल्ह्याच्या ग्रामीण भागात घरगुती गौरी आणि गणपतीचे 5 दिवसांच्या विश्रांतीनंतर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात विसर्जन करण्यात आले. नदी, विहिरी, तलावाच्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करत बाप्पाला मोठ्या भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. 5 दिवसांच्या विश्रांतीनंतर गणेश भक्ताने गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन केले. ग्रामीण भागात नदी, तलाव, ओढ्याच्या वाहत्या पाण्यात भक्तिभावाने श्रींचे आणि गौरीचे विसर्जन करून बाप्पांना निरोप दिला. जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी नदीजवळ पर्यावरणपूरक गणपती या उपक्रमाअंतर्गत कृत्रिम जलकुंभ तयार करण्यात आले होते. तिथे मूर्तिदान उपक्रम राबवला गेला. त्याला चांगलाच प्रतिसाद मिळाला.